रात्री उशिरा दुकाने सुरू ठेवणाऱ्या 15 प्रतिष्ठानावर कारवाई. शहरातील पठाणपुरा मार्गावर असलेल्या बारमध्ये झालेल्या भांडणात मद्यधुंद युवकांनी पोलीस जवानाचा बळी घेतल्यानंतर शहरातील दारू विक्रीचे दुकाने, बार, रेस्टॉरंट पोलिसांच्या रडारवर आले असून रात्री उशिरापर्यंत सुरू असलेल्या बार, रेस्टॉरंटसह 15 प्रतिष्ठानावर पोलिसांनी 11 मार्चला कारवाई केली. आगामी होळी व इतर सण उत्सव दरम्यान कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी पोलीस अधीक्षक चंद्रपूर, अपर पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनात जिल्ह्यात विशेष मोहीम राबविण्यात येत आहे. पोलीस स्टेशन चंद्रपूर शहर हद्दीतील friends bar, city bar, Karan bar, Deepak bar यांच्यावर पोलीस निरीक्षक प्रभावती एकुरके यांच्या नेतृत्वात पोलीस चंद्रपूर शहरचे पोलिसांनी कारवाई केली आहे. पोलीस स्टेशन रामनगर हद्दीत राहुल ढाबा, तू किचन हॉटेल, मेजवान बिर्याणी, वरोरा नाक्यावरील आईस्क्रीम पार्लर, जटपुरा गेट परिसरात पान टपरी, चहा टपरी यांच्यावर पोलीस निरीक्षक आसिफ राजा शेख यांच्या नेतृत्वात रामनगर पोलिसांनी कारवाई केली आहे.